मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की जे वाताचे त्रास आहेत, जसे संधिवात असेल, आमवात असेल, पाठमान कंबरदुखी असेल, गॅसेस होणं असेल, कॉन्स्टिपेशन असेल, हे त्रास मोठ्या प्रमाणावर डोकं वर काढू लागतात. पावसाळ्यामध्येच हे वाताचे त्रास का वाढतात व हे वाताचे त्रास कमी करण्यासाठी आपण कुठल्या गोष्टी करू शकतो, कुठले उपचार करू शकतो, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तसा हा पावसाळा ऋतू हा प्रत्येकासाठी आनंदाचाच असतो, परंतु ज्या व्यक्तींना संधिवाताचा त्रास आहे, ज्या व्यक्तींना आमवाताचा त्रास आहे, ज्या व्यक्तींना वाताचा मोठ्या प्रमाणावर त्रास आहे, अशा व्यक्तींसाठी हा ऋतू फार त्रासदायक ठरतो. या ऋतूमध्ये मोठ्या प्रमाणावर वात वाढत असल्यामुळे या व्यक्तींच्या वेदना ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर वाढत असतात. मित्रांनो, पावसाळ्यामध्येच हा वात का वाढतो? तर वात वाढवण्यासाठी मुख्यतः दोन गोष्टी कारणीभूत आहेत. एक म्हणजे वातावरणातील थंडपणा आणि वातावरणातील रुक्षता. पावसाळ्याच्या अगोदरचा जो ऋतू आहे, जे वातावरण आहे उन्हाळा, या ऋतूमध्ये मोठ्या प्रमाणावर शरीरामध्ये व वातावरणात कोरडेपणा निर्माण होत असतो. ही रुक्षता आणि कोरडेपणा शरीरामध्ये तशीच साचून राहते आणि जसंही पावसाळा सुरू झाला म्हणजेच वातावरणामध्ये थंडपणा वाढला, हा वात मोठ्या प्रमाणावर डोकं वर काढायला सुरुवात करतो. कारण अगोदरच्या ऋतूमध्ये असणारा रुक्षता आणि या ऋतूमध्ये असणारा थंडपणा या दोघांचा मिलाप झाल्यामुळे शरीरामध्ये वातदोष मोठ्या प्रमाणावर वाढतो. वातदोष वाढला म्हणजे शरीरात विविध भागामध्ये वेदना निर्माण होतात. आयुर्वेदानुसार शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या वेदना या वाताशिवाय आचूच शकत नाही. त्यामुळे संधिवात असेल, आमवात असेल, पाठमान कंबरदुखी होणं असेल, गाऊट किंवा वातरक्तासारखे त्रास असतील, गॅसेस होणं असेल किंवा मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशन असेल किंवा मूळव्याधाच्या संबंधाने काही आजार असतील, अशा व्यक्तींमध्ये मोठ्या प्रमाणावर वेदना या पावसाळ्यामध्ये सुरू होतात. मग ह्या वेदना सुरू झाल्यानंतर आपण कुठल्या तरी एक ऑर्थोपेडिक्सला किंवा सांध्यांच्या डॉक्टरांची व्हिजिट घेतो. विविध प्रकारच्या तपासण्या केल्या जातात, एक्सरे केला जातो, एम आर आय केला जातो, सिटी स्कॅन केला जातो किंवा बोन डेन्सिटी सारख्या तपासण्या देखील केल्या जातात. या तपासण्यामध्ये आपल्या शरीरामधले हाडं झिजले आहेत, हाडे ठिसूळ झाले आहे किंवा हाडांच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुक्षता आली आहे, सूज आली आहे, गादी सरकली आहे किंवा एखादी नर्व जी आहे ती दबली गेली आहे असा रिपोर्ट असतो. आणि यामुळे निर्माण होणाऱ्या वेदना कमी होण्यासाठी आपल्याला कॅल्शियम सप्लिमेंट आहे किंवा पेन किलर आहे अशा विविध प्रकारचे सप्लिमेंट जे आहे ते दिले जातात. फक्त शरीरामध्ये वेदना निर्माण झाल्यानंतर होणारी जी संवेदना आपल्याला असते तेवढीच फक्त या पेन किलरच्या माध्यमातून थांबवली जाते. सांध्यांचा जो आजार आहे तो वेळेनुसार अधिक गंभीर होत जातो. मग आपण अजून पेन किलरचा डोस वाढवतो किंवा अन्य काही स्टिरॉइड असे घेत जातो. ही सायकल अशी सुरू राहते, परंतु आपल्याला शरीरामध्ये निर्माण झालेल्या वेदनेमधून पूर्णपणे मुक्ती काही मिळत नाही. मग आपल्यासमोर फक्त दोनच ऑप्शन राहतात, एक तर आयुष्यभर पेन किलर खाणे किंवा सर्जरी किंवा ऑपरेशन करून टाकणे. आयुर्वेदानुसार शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या वेदना कुठल्याही वाताशिवाय होऊ शकत नाही. हा शरीरामध्ये वाढलेला वात कमी करण्यासाठी उपयोगी अशा काही सोप्या ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेणार आहोत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यंग, ज्याला आपण मालिश असे म्हणतो. आयुर्वेदानुसार अभ्यंग आचार्य नित्यम जराश्रम वातपहम. कुठल्याही प्रकारच्या वाताचे आजार कमी करण्यासाठी या अभ्यंग म्हणजेच या मालिशचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. तुमच्या जर सांध्यांच्या ठिकाणी वेदना होत असतील तर सांध्यांच्या ठिकाणी तुम्ही नियमितपणे मालिश केली पाहिजे. विविध असे औषधीसिद्ध तेल जे बाजारामध्ये उपलब्ध आहेत, जसे महानारायण तेल असेल, सहचर तेल असेल, धान्वंतर तेल असेल, तुमच्या प्रकृतीला साजेसं किंवा साधं तिळाचं तेल देखील तुम्ही या मालिश करण्यासाठी वापरू शकता. तुम्हाला फक्त सांध्यांच्या ठिकाणी वेदना होत असेल तर फक्त सांध्यांच्या ठिकाणीच मालिश करा. तिळाच्या तेलांमध्ये असणारा उष्ण व स्निग्ध हे जे गुणधर्म आहे ते वाढलेल्या वाताला कारणीभूत असणारे जे वृक्ष व थंडपणा आहे त्यांना कमी करण्यासाठी उपयोगी ठरतात. त्यामुळे तिळाचं तेल हे वातासाठी एक परम औषधच आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात गारठा जाणवत असेल तर तुम्ही तिळाच्या तेलाच्या ऐवजी मोहरीच्या तेलाचा देखील उपयोग करू शकता, कारण मोहरीचं तेल हे तिळाच्या तेलापेक्षा थोडंसं जास्त उष्ण आहे. स्वेदन, मालिश करून झाल्यानंतर शरीराला स्वेदन म्हणजे शेक देणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे शरीरामध्ये असणारा जो वात कमी होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. तुम्ही वाफेच्या साहाय्याने शेक देऊ शकतात किंवा गरम पाण्यामध्ये थोडे खडे मीठ टाकून या गरम पाण्याने आंघोळ देखील करू शकतात. सांध्यांच्या ठिकाणी जर तुम्हाला वेदना होत असेल तर त्या ठिकाणी गरम पाण्याची धारा धरणे, गरम तेलाची धारा धरणे, गरम जे वीट आहे किंवा वाळू आहे याच्या माध्यमातून शेकणे किंवा गरम पाण्याच्या पिशवीने जर तुम्ही शेकलं तरी देखील त्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने स्वेदन होते व तिथे असणाऱ्या ज्या वेदना आहे, जी सूज आहे, जे स्टीफनेस आहे, कडकपणा आहे तो कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. तर जर तुमच्या सांध्यांवर बाहेरच्या साईडला जर सूज असेल तर तुम्ही स्नेहन व स्वेदन म्हणजे मालिश व शेक करण्याऐवजी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. संवाहन करणे म्हणजेच अंग दाबून घेणे. ज्या भागामध्ये वेदना जास्त होत आहे तो भाग दाबून घेणं हा देखील वात कमी करून त्या भागामध्ये निर्माण होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी खूप चांगला उपाय आहे. ज्यांच्याकडे व्यवस्था असेल त्यांनी याचा फायदा देखील घेतला पाहिजे. ज्या व्यक्तींना वाताचा त्रास आहे त्या व्यक्तींनी पिण्यासाठी कोमट पाणी ठेवा. कोमट पाणी नियमितपणे पिण्यात राहिल्यामुळे शरीरामध्ये वाढणारा जो वात आहे तो कमी होतो, आपली पचनशक्ती सुधारते व सांध्यांच्या ठिकाणी असणारी सूज कमी होण्यासाठी देखील याचा फायदा होतो. तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने भूक लागत नसेल किंवा काही आमवाताचे रुग्ण असतील की त्यांना काही केल्या भूक लागत नाही, अशा रुग्णांनी सुंठ टाकून त्यापासून तयार केलेले सिद्ध केलेले पाणी नियमितपणे जर पिण्यासाठी ठेवले तर त्यांची भूकही वाढेल, सांध्यांच्या ठिकाणी असणाऱ्या वेदना कमी होतील, पोटातील गॅसेस देखील कमी होण्यासाठी याची मदत होईल. त्याचप्रमाणे शरीराच्या अभ्यंतरतः म्हणजे आतील भागामध्ये देखील स्निग्धता निर्माण होणं गरजेचं आहे, कारण आतली रुक्षता कमी होणं देखील वात कमी होण्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण रोज सकाळी एक चमचा तूप गरम पाण्याबरोबर रिकाम्या पोटी जर घेतले तर शरीरातलं अभ्यंतरता म्हणजे आतील भागामध्ये स्निग्धता निर्माण होण्यासाठी याचा फायदा होणार आहे. तूप हे स्निग्ध असल्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी असणारी रुक्षता कमी होणार आहे, सांध्यांची झीज म्हणजे हाडांची झीज भरून निघणार आहे, शरीरातील आतील जे अवयव आहे त्यांची ताकद वाढण्यासाठी देखील याचा फायदा होणार आहे.
शरीरातील सर्व धातू आहे त्यांची झीज कमी होणार आहे व पचनशक्ती वाढवण्यासाठी देखील या तुपाचा आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, वात वाढल्यामुळे बऱ्याचशा व्यक्तींची पचनशक्ती कमजोर होण्याची शक्यता असतात. भूक न लागणे, गॅसेस होणे, पोट दुखणे किंवा मलावरोध होणे अशा पद्धतीच्या तक्रारी या व्यक्तींना सहज दिसून येतात. आयुर्वेदानुसार भोजनाग्रे सदा पथ्यम लवण अद्रकम म्हणजे काय, तर जेवणाच्या सुरुवातीला अशा व्यक्तीने लवण म्हणजे सैंधव लवण व अद्रक म्हणजे सुंठ किंवा अद्रक यापासून तयार केलेला जो रस असेल हे मिक्स करून जेवणाच्या सुरुवातीला घेतलं पाहिजे. त्यामुळे या व्यक्तींची भूक वाढेल, शरीरात असणारा वातदोष कमी होईल व वात वाढण्यामुळे निर्माण होणाऱ्या ज्या काही वेदना आहेत त्या कमी येण्यासाठी देखील यांना याचा चांगल्या पद्धतीने फायदा होईल. शरीरामध्ये वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी, कोठा साफ करणारा व संधिवातासारख्या किंवा आमवातासारख्या वेदना कमी करण्यासाठी उपयुक्त असणारा घटक म्हणजे एरंडेल तेल. ज्या व्यक्तीने वाताचा त्रास नियमितपणे होत असतो अशा व्यक्तीने रोज रात्री एक चमचा एरंडेल तेल किंवा आठवड्यातनं कमीत कमी दोन ते तीन वेळेस तरी एरंडेल तेल रात्रीच्या वेळेस घेतलं पाहिजे. त्यामुळे यांचा कोठा साफ होईल, भूक वाढेल व संधिवाताच्या ठिकाणी असणाऱ्या वेदना असेल, सूज असेल त्या पूर्णपणे कमी येईल. वात वाढलेल्या व्यक्तींना लसूण देखील तेवढाच फायदेशीर आहे. या लसणामुळे शरीरामध्ये निर्माण होणारा वात कमी होऊन सांध्यांच्या ठिकाणी असणारे जे सूज आहे, वेदना आहे त्या मोठ्या प्रमाणावर कमी येतात. यासाठी रुग्णांनी एक लसूण पाकळी ही दुधामध्ये उकळून त्यापासून तयार केलेलं दूध जे आहे ते नियमितपणे सकाळी घेतलं पाहिजे. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच या लसणाचा उपयोग करा, अन्यथा शरीरात पित्त वाढण्याची शक्यता असते. मित्रांनो, अशा पद्धतीचे उपचार आपण नियमितपणे जर केले या सर्व तक्रारी व त्यामुळे निर्माण होणाऱ्या वेदना पूर्णपणे कमी येऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याविषयी तुमचे काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.